नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
Sangli विश्रामबागसह संपूर्ण महापालिका क्षेत्रातील अनेक खाऊ गल्ल्यांमध्ये उघड्यावर चिकन वेस्ट टाकल्यामुळे सांगली मिरज कुपवाड शहरामध्ये हिंसक कुत्र्यांचे प्रमाण प्रचंड वाढलेले असून दिवसेंदिवस ते वाढतच आहे. त्यामुळे उघड्यावर चिकन वेस्ट टाकणाऱ्या व्यावसायिकांना महापालिकेने झटका दिला आहे. आता उघड्यावर चिकन वेस्ट टाकल्यास संबंधित हातगाडी धारक व्यावसायिक यांना दंडात्मक कारवाईला सामोरे जावे लागणार आहे. उपायुक्त स्मृती पाटील यांनी विश्रामबाग येथील खाऊगल्लीत प्रत्यक्ष भेट देत विक्रेत्यांना दंडात्मक कारवाईचा इशारा दिला आहे. महापालिका क्षेत्रात अनेक ठिकाणी रस्त्यावरच खाऊगल्ल्या निर्माण झाल्या आहेत. बहुतांशी खाऊगल्ल्यांमध्ये चिकन 65सह अन्य पदार्थही विक्री केले जातात. यातील चिकन वेस्टसह अनेक खाद्यपदार्थ हे हातगाडी चालकांकडून उघड्यावरच टाकले जात असल्याने टाकलेले वेस्ट खाण्यासाठी अनेक मोकाट कुत्री एकत्र येतात आणि त्यामुळे हिंसक बनतात. त्यामुळे चिकन वेस्ट उघड्यावर टाकणाऱ्या हातगाडी चालकांना उपायुक्त स्मृती पाटील यांनी दंडात्मक कारवाईचा इशारा दिला आहे. प्रत्येक हातगाडीवरील चिकन वेस्ट, अन्य खाद्यपदार्थ हे महापालिकेच्या डस्टबिनमध्ये टाकायचे आहे, अशा सूचना उपायुक्त स्मृती पाटील यांनी दिल्या आहेत. तर या नियमाचा भंग करणाऱ्यांवर पहिल्यांदा दंडात्मक कारवाई केली जाईल आणि त्यानंतरही जर तो व्यवसायधारक ऐकत नसेल तर त्याच्या हातगाडीवर जप्तीची कारवाई करण्याचा इशारा सुद्धा स्मृती पाटील यांनी दिला आहे. यावेळी मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, प्रभागाच्या स्वच्छता निरीक्षक मेघाराणी कांबळे, कोमल कुदळे व महापालिकेचे इतर कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार. आज आपण 100 फुटी रोड येथील जे इथं खाऊ गल्ली आहे, ते रस्त्यावर आहेत विक्रेते, त्यांच्याशी आपण बोलण्यासाठी आणि त्यांना काही सूचना देण्यासाठी आलेलो आहोत. त्याचं कारण एकच आहे की सगळ्यांनाच माहिती आहे की रात्रीचं सगळा खाऊ गल्लीच्या गाड्यावर जे काही विक्री होते त्याचा कचरा पडलेला असतो आणि त्याच्या माध्यमातून कुत्र्यांचं प्रमाण वाढतं आणि कुत्र्यांच्या प्रमाणामुळं अनेक कुत्रे लोकांवर हल्ले करतात, लहान मुलांवर हल्ले करतात. तसंच सगळे जे काही कचरा असतोय त्याच्यामुळं दुर्गंधी पसरते. हा सगळं थांबवण्यासाठी जे काही नियम आहेत, शासकीय नियम आहेत, महानगरपालिकेने स्वच्छतेचे जे नियम घालून दिलेले आहेत ते सगळ्या विक्रेत्यांनी त्याचं पालन केलं पाहिजे. सगळ्यांनी आपापला डस्टबिन, आपला कचरा आपली जबाबदारी म्हणून स्वतः ठेवावे. जी घंटागाडी येते त्याच्या घंटागाडीत टाकावा, नसेल घंटागाडीचा नंबर घ्यावा, त्यांना सांगावं. एवढं तरी प्रोॲक्टिव्हली सगळे करू शकतात. हे इथल्याच घंटागाडी किंवा खाऊगल्लीसाठी तर नाही आहे, तर या सगळीकडे सांगली मिरज कुपवाडमधील खाऊगल्लीला हे सक्त सूचना असेल की आपला कचरा आपली जबाबदारी असेल आणि ते महापालिकेस आपला कचरा व्यवस्थित घंटागाडीत टाकून सहकार्य करायचं आहे. अन्यथा याबाबत जे काही नियमान्वये जे काही सक्तीने जे काही दंड असेल, दंड वसूल केला जाईल आणि दंडाची रक्कम देऊन सुद्धा ऐकणार नाहीत तर पुढची कारवाई करायला महानगरपालिका निश्चितपणे मोकळी असेल.
Artha Rajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.